Hey, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी पण एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स आणि आपण सुरू करतो आहोत आपला 10th स्टँडर्डचा सेकंड जो लेसन आहे periodic classification of the elements याचा exercise. तर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला लेसन नीट समजलाच असेल, परंतु सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला पेपरमध्ये प्रश्नांची उत्तरं कशी लिहिता आली पाहिजे आणि ह्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही कशी लक्षात ठेवायचे यासाठी माझ्याकडे काही इंटरेस्टिंग ट्रिक आहे. या ट्रिक सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा. परीक्षेच्या दृष्टीने हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. तर सगळ्यात पहिले exercise मध्ये तुम्हाला अशा पद्धतीने काय दिलेलं आहे, rearrange the column 2 and 3 so as to match with the column 1. तुम्हाला असे कॉलम 1 2 3 असे दिलेले आहे, म्हणजे दिलेलं आहे. आणि हे तुम्हाला काय करायचंय, इथे काही सायंटिस्टचे नाव म्हणजे काही कन्सेप्ट दिलेले आहे, इथे त्याच्या प्रॉपर्टीज दिलेल्या आहे आणि इथे सायंटिस्टची नावं दिलेली आहे. हे तुम्हाला रिअरेंज करून कोणी कसला शोध लावला वगैरे ते लिहायचं आहे. तर सगळ्यात पहिले आपण जाऊया ट्रायोडकडे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ट्रायोडचा शोध कोणी लावलेला आहे. That is सगळ्यात पहिले पिरियॉडिक टेबलचा अभ्यास करत असताना हे जे सायंटिस्ट होते हे खूप अभ्यास करत होते की ह्या पिरियॉडिक जे टेबलमधले जे इलेमेंट्स आहे या एलिमेंटला कशा पद्धतीने क्लासिफाय करायचं. मग सगळ्यात पहिले जो सायंटिस्ट आला, ज्या सायंटिस्टचं नाव आहे डोबेरायनर. या डोबेरायनरने काय केलं, ट्रायोड शोधून काढली आहे. त्याने काय केलं, तीन तीन एलिमेंटचा एक ग्रुप केला, 1 2 3, आणि त्याच्यामध्ये काय केलं, फर्स्ट आणि थर्ड एलिमेंटचं काय केलं, मासचं ऍडिशन करून त्याचं काय केलं, सम काढलं, त्याची ऍव्हरेज काढली. तर ती काय आली, सेकंड बरोबर आली. बघा 3 + 1 किती झाले, 4, 2 1 जा 2, 2 2 जा 4. सो त्याचं जे मास आहे सेकंड एलिमेंट बरोबर आले. याला म्हणतात डोबेरायनर ट्रायड. हे कोणी शोधून काढलं, हे त्यांनी शोधून काढलेलं आहे, ज्यांचं नाव आहे डोबेरायनर. आता तुम्ही काही लहान मुलांसारख्या अशा अशा जोड्या नाही लावायच्या आहेत, पेपरला व्यवस्थित हे लिहायचं, त्याच्यासमोर हा आकडा लिहायचा आहे अशा पद्धतीने. ट्रायड, ट्रायड कोणी शोधलं, डोबेरायनर. आता त्याची प्रॉपर्टी कुठली आहे बघा, average of the first and third atomic mass. मग हे लिहिणार आहात तुम्ही, म्हणजे याचं हे आन्सर लिहिणार आहात. आता मी हे तुम्हाला फक्त दाखवते बरं का, तुम्ही असं नाही लिहायचंय, तुम्ही व्यवस्थित लिहायचं आहे. आणि कुठलं आहे डोबेरायनर, आपला डोबेरायनर बघा, हे आन्सर आहे पहिल्याचा आन्सर ट्रायोड. त्याच्यानंतर लिहायचं average of first and third atomic mass, आणि त्याच्या पुढे काय लिहिणार तुम्ही, डोबेरायनर. काय लिहिणार, डोबेरायनर. असं तुम्ही पेपरला लिहायचं. आता मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये इथे फक्त समजावून सांगते, ठीक आहे. सो अशा पद्धतीने फर्स्ट आन्सर आपल्या इथे झालेला आहे. Let's move to the next one. Okay, next answer आपण बघणार आहोत. नेक्स्ट पुढे कुठले सायंटिस्ट आले त्याच्यानुसारच आहे. नेक्स्ट आले ऑक्टेव, येस, न्यूलँड. न्यूलँड्स नावाचे सायंटिस्ट आले पुढे. त्यांनी काय केलं, संगीतातले जे सप्तस्वर आहे 1 2 8, सा रे ग म प ध नि सा. पहिला साचा उच्चार दुसऱ्या साच्या उच्चाराच्या पेक्षा काय आहे, डबल पिच आहे त्याचा. परंतु त्याच पद्धतीने तेच टेक्निक त्यांनी काय वापरलं आपल्या ह्या पिरियॉडिक टेबलसाठी वापरलं की पहिला आणि आठव्या इलेमेंटच्या प्रॉपर्टीज काय आहे तुमच्या सेम आहे, त्या रिपीट होत.
होत असतात. मग याला म्हणणार न्यूलँड्स ऑक्टेव. मग हे ऑक्टेव कोणी शोधले आहे तुमचे? न्यूलँड नावाच्या सायंटिस्टने. हे बघा, या न्यूलँड नावाच्या सायंटिस्टने शोधले आहे. मग त्याच्यामध्ये काय सांगितलं? Properties of the 8 element is similar to the, म्हणजे बघा याचा आन्सर हे आहे 8 similar to the first one. First one म्हणजे कुठलं तुमचं हे, हां हे बघा हे, आणि सायंटिस्टचं नाव काय आहे तुमचं? न्यूलँड. न्यूलँड नावाचे सायंटिस्ट आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने जर तुम्ही बघायला गेले तर तुम्ही याच्यासमोर असं लिहा ट्रायोड. ट्रायोडचा आन्सर काय आहे? सी. आणि इकडे तुमचा आन्सर काय आहे? 5, C 5. Okay, हे जर मी रफ केलं तुम्हाला म्हणजे या ट्रायोडचा आन्सर काय आहे? Triad 3, properties of average of third and third atomic mass. So इथे याचा आन्सर आहे सी आणि इकडे काय आहे त्या सायंटिस्टचं नाव काय आहे? डोबेरायनरचं 5. त्यानंतर ऑक्टेव. ऑक्टेव कोणी शोधून काढलेलं आहे? तुम्हाला सांगितलं कोणी? डोबेरायनर, नाही नो नो न्यूलँड्स. न्यूलँडचं ऑक्टेव आहे आणि त्याचे काय आहे? Properties of 8 element is similar to the first one. So इथे आहे तुमचं डी आणि इकडे काय आहे रे न्यूलँडचं ऑप्शन नंबर 3 असा आन्सर येईल. आता ॲटॉमिक नंबर, ॲटॉमिक नंबर काय कन्सेप्ट आहे बघा. आता हे दोघं तर झालेलं आहे, concentrated mass and positive charge, नंतर positive charge on the nucleus. Atomic number म्हणजे काय बघा, ॲटॉमिक नंबरचा सगळ्यात पहिले जो अभ्यास केलेला आहे तो मोस्ले नावाच्या सायंटिस्टने केलेला आहे. बाकी जे तिघही सायंटिस्ट होते म्हणजे ट्रायोड कोणी शोधलं तुमचं डोबेरायनर ट्रायड किंवा न्यूलँड्स ऑक्टेव किंवा मेंडेलिव्ह, ह्या तिघांनी ॲटॉमिक मास हा क्रायटेरिया घेतला. फक्त मोस्लेने काय घेतला? ॲटॉमिक नंबर हा क्रायटेरिया घेतलेला आहे. आता हे ॲटॉमिक नंबर म्हणजे काय? ॲटॉमिक नंबर म्हणजे positive charge on the nucleus. जो न्यूक्लियसवरती जो पॉझिटिव्ह चार्ज असतो त्याला आपण काय म्हणतो असतो? Atomic number. Number of proton. Positive charge म्हणजे काय? Number of proton. तुम्हाला सगळ्यांना माहिती, तुम्ही शिकले आहात की हे काय असतं? न्यूक्लियस. याच्यामध्ये काय असतात तुमचे पी म्हणजे पॉझिटिव्ह चार्ज आणि न्यूट्रॉन पण असतात. न्यूट्रॉनवरती कुठलाही चार्ज नसतो आणि त्याच्या बाहेर काय असतात? इलेक्ट्रॉन. निगेटिव्हली चार्ज इलेक्ट्रॉन काय असतात? रोटेट होत असतात किंवा फिरत असतात. मग ॲटॉमिक नंबर म्हणजेच काय? Number of positive charge in the nucleus. So याचा आन्सर येणार आहे तुमचं ई, याचं ई आन्सर आहे. आणि हे कोणी सांगितलं आहे? मोस्ले. मोस्ले नावाच्या सायंटिस्टने हे सांगितलेलं आहे. ठीक आहे. सो याचं 6 येईल आन्सर. पुढे पिरियड्स. आता तुम्ही सगळे जण शिकले आहात की पिरियॉडिक टेबलमध्ये जे हॉरिझॉन्टल लाईन्स आहे त्या हॉरिझॉन्टल लाईन्सला काय म्हटलं आपण? पिरियड. आणि व्हर्टिकल जे आहे त्याला काय म्हटलं आपण? कॉलम्स किंवा ग्रुप्स म्हटलं. 1 to 18 groups बघितलं आणि पिरियड्स हे बघितले. मग आता पिरियड्स जे आहे त्याच्यामध्ये काय होत असतं? Sequential change in the molecular formula. Molecular फॉर्म्युलामध्ये काय होतंय? त्याचं चेंज होत जात आहे. मग आता याचा आन्सर आहे तुमच्या फोर्थ वाल्याचं हे आन्सर आहे एफ. मॉलिक्युलर फॉर्म्युलामध्ये चेंज होत जात असतो आणि त्याचे प्रॉपर्टी चेंज होत असतात. मग आता पिरियड्स कोणी सांगितलं हे सगळं सगळ्यात पहिले? कुठला सायंटिस्ट होता बरोबर लक्षात कसं ठेवायचं हे पिरियडचं? तर तो सायंटिस्ट होता तुमचा मेंडिलिव्ह. मेंडिलिव्ह नावाच्या सायंटिस्टने सांगितलं की sequential change in the molecular formula. आणि त्यांनी काय केलं, पहिले कार्डबोर्डचा काय कार्ड्स तयार केले आणि पिरियॉडिक टेबल तयार केलेला आहे. सो पिरियडचं तुमचं काही sequential change in molecular formula आणि सायंटिस्टचं नाव तुमचं काय येणार आहे? मेंडिलिव्ह. मेंडिलिव्ह. ठीक आहे. आता राहिलं दोन. न्यूक्लियस. न्यूक्लियस सगळ्यांना माहिती आहे. न्यूक्लियस म्हणजे काय असतं? पॉझिटिव्ह चार्ज असतो आणि कॉन्सन्ट्रेटेड मास, त्याचा मास पण असतो आणि पॉझिटिव्ह चार्ज सुद्धा असतो. सो हे आन्सर येणार आहे. आणि याच्याविषयी कोणी अभ्यास केला? येस, याच्याविषयी तुम्हाला माहिती आहे, रुदरफोर्ड नावाचा सायंटिस्ट, त्याने गोल्ड सोन्याचा पातळ पत्रा घेतला आणि त्याच्यावरती एक्सपेरिमेंट केलेला आहे. मग तोच या एक्सपेरिमेंटने त्याने प्रूव्ह केलेले आहे that is nucleus is nothing but a concentrated mass of and the positive charge. That's why their answer is 4. Okay, 4. आणि लास्ट तुम्हाला माहिती आहे, इलेक्ट्रॉन म्हणजे काय? Negative charge. मग उरलेलं lightest and negatively charge particle, आता राहिलेलं तेच असणार आहे, याच्यामुळे याच्यात काही शंकाच नाही. ठीक आहे. निगेटिव्ह चार्ज असतो आणि लाईटेस्ट चार्ज असतो. आणि शेवटी राहिलेला सायंटिस्ट कोणता आहे तुमचा? थॉम्सन. थॉम्सन नावाच्या सायंटिस्टने हे सांगितलं आहे की इलेक्ट्रॉन म्हणजे तुमचं काय असतं? Negative, lightest and negatively charge particle in all atoms. All ॲटममध्ये सगळ्यात हलका आणि निगेटिव्ह चार्ज काय असतो तुमचं? इलेक्ट्रॉन असतो. सो अशा पद्धतीने हे छानपैकी नीट लक्षात ठेवायचं आहे परीक्षेच्या दृष्टीने. बघा, हे जर तुम्हाला माहिती असेल तर परीक्षेला तुमचं हे आणि ही पेअर पण म्हणजे विचारले जाऊ शकते, हे आणि हे पण विचारलं जाऊ शकतं किंवा हे आणि हे विचारलं जाऊ शकतं. सो सगळ्या पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. सगळ्यात पहिलेला काय लक्षात ठेवायचं? ट्रायड कोणाचे आहे? डोबेरायनर्स ट्रायड. पहिला आणि तिसऱ्याचं सम करून त्याचं काय असतं? सेकंड बरोबर असतं. ऑक्टेव, न्यूलँड्स ऑक्टेव, पहिल्या आणि आठव्या एलिमेंटच्या प्रॉपर्टीज काय असतात तुमच्या? सेम आहे. संगीतातले सप्तसुरांशी, मग हे कोणी केलं? न्यूलँड्स. त्यानंतर ॲटॉमिक नंबर, ॲटॉमिक नंबरचं काय सांगितलं तुम्हाला? Atomic positive charge on the nucleus. आणि ह्याचा कोणी अभ्यास केला सगळ्यात पहिले? ॲटॉमिक नंबरचा मोस्लेने अभ्यास केला, बाकी सगळ्यांनी ॲटॉमिक मासचा अभ्यास केलेला आहे. पिरियड्स म्हणजे काय? हॉरिझॉन्टल लाईन सांगितलं तुम्हाला आणि त्याचं काय सांगितलं answer? Sequential change in the molecular formula. आणि या पिरियडचा सगळ्यात पहिले जो अभ्यास केलेला आहे तो मेंडेलिव्ह या सायंटिस्टने केलेला आहे. त्यानंतर न्यूक्लियस म्हणजे concentrated mass and positive charge आणि न्यूक्लियसचा अभ्यास कोणी केला? रुदरफोर्डने. गोल्ड फॉईल एक्सपेरिमेंट लक्षात ठेवायचं. इलेक्ट्रॉन, इलेक्ट्रॉनचं कसं लक्षात ठेवणार? निगेटिव्ह चार्ज असतो. सो निगेटिव्ह चार्ज कुठे शब्द आला? Negatively charge. हा, आणि कोणी ते सायंटिस्टचं नाव काय आहे? थॉम्सन. सो अशा पद्धतीने पहिला क्वेश्चन आपला इथे झालेला आहे. Let's move to the next question. हा आहे तुमचा नेक्स्ट क्वेश्चन की ज्याच्यामध्ये तुम्हाला परत एकदा काय दिलेलं आहे? Choose the correct option and rewrite the statement. म्हणजे तुम्हाला राईट आन्सर चूज करायचा आहे आणि या चार पर्याय दिलेले आहे पेपरमध्ये तुम्हाला एमसीक्यूच्या फॉर्ममध्ये. चार पर्यायापैकी एक राईट आन्सर तुम्हाला इथे चूज करायचा आहे. So let's see, student, second question समजून घेऊया. Choose the correct option and rewrite the statement. म्हणजे आपल्याला चार पर्याय दिलेले आहे, चार पर्यायापैकी एक पर्याय ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. सो फर्स्ट क्वेश्चन आहे, the number of electrons in the outermost shell of alkali metals. आता अल्कली मेटल्स वगैरे तुम्हाला आठवतंय का? मी तुम्हाला पाठीमागे पुस्तकात घेऊन जाते. हा, alkali metals, alkaline earth metal हे सगळं छानपैकी मी तुम्हाला समजावून सांगितलं होतं. बघा, हे दिसतंय तुम्हाला मेटल्स सगळे, हे जे ब्ल्यू कलरने दाखवलेले हे सगळे काय आहे? मेटल्स आहेत. त्यानंतर हे क्रॉस मधले, हे झिगझॅग मध्ये हे मेटलॉइड आहे आणि हे सगळे काय आहे? Non metal. आता याच्यामध्ये तुम्हाला मेटल्स कुठले? अल्कली मेटल्स आणि अल्कलाईन अर्थ मेटल. मग अल्कली मेटल ह्या कॉलम ह्या याच्यामध्ये असतात आणि अल्कलाईन अर्थ मेटल काय असतात ह्या दुसऱ्या याच्यामध्ये. अजून जर तुम्हाला मी पिरियॉडिक टेबल दाखवला तर तुम्हाला ते अजून स्पष्ट होईल. म्हणजे हा पिरियॉडिक टेबल नेहमी डोळ्यासमोर आणायचा बघा. ठीक आहे, हा आहे तुमचा मॉडर्न पिरियॉडिक टेबल. हे सगळे काय आहे तुमचे? अल्कली मेटल आणि हे दुसऱ्या याच्यामधले, दुसऱ्या ग्रुपमधले काय आहे? Alkaline earth metal. आता तुम्ही जर इथे बघितलं हायड्रोजन, ॲटॉमिक नंबर काय आहे? त्याच्या शेवटच्या कक्षेमध्ये काय आहे? 1 इलेक्ट्रॉन आहे. लिथियमचं काय आहे? 3 आहे. ॲटॉमिक नंबर काय आहे? 3 आहे. म्हणजे त्याचं काय इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 2 आणि 1, म्हणजे याच्यामध्ये पण 1 इलेक्ट्रॉन, याच्यामध्ये तर शेवटच्या कक्षेमध्ये 1 इलेक्ट्रॉन. त्यानंतर तुमचं सोडियम आहे, सोडियमचा ॲटॉमिक नंबर काय आहे? 11, म्हणजे पहिल्या कक्षेमध्ये 2 इलेक्ट्रॉन, दुसऱ्या कक्षेमध्ये 8 इलेक्ट्रॉन, 8 + 2 10 झाले आणि शेवटच्या कक्षेमध्ये परत 1 इलेक्ट्रॉन. म्हणजे तुमचे अल्कली मेटल जे असतात ते सगळे अल्कली मेटल, म्हणजे तुमचे हायड्रोजन आहे, लिथियम आहे, तुमचा सोडियम आहे, पोटॅशियम आहे. पोटॅशियमचा किती आहे? 19 आहे. मग 19 आहे म्हणजे 2 8 8 8 आणि 8 16 17 18, 18 झाले ना, आणि शेवटच्या याच्यात किती असणार आहे? 1. सो हे सगळे जे आहे, रुबेडियम आहे, स्केसियम आहे किंवा फ्रान्सियम आहे, या सगळे जे अल्कली मेटल आहे त्या सगळ्या ते ग्रुप 1 मध्ये असतात आणि त्यांच्या शेवटच्या कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन असतात? व्हॅलन्स इलेक्ट्रॉन किती असतात? 1 1 1 1. आलं लक्षात? सो कुठलाही प्रश्न आला याच्यामध्ये रिलेटेड अल्कली मेटलचा, तो काय असणार आहे तुमचा? मग तोच तुमचा अल्कलाईन अर्थ मेटल तर किती असणार आहे याच्यामध्ये? 100% 2 असणार आहे, कारण याचा बेरिलियम आहे. बेरिलियमचा बघा, बेरिलियमचा तुमचा ॲटॉमिक नंबर तुम्हाला कुठल्याही प्रकारे या, म्हणून हा पिरियॉडिक टेबल तुम्हाला अगदी छानपैकी लक्षात ठेवायचा आहे. बेरिलियम, आता बेरिलियमचा ॲटॉमिक नंबर काय आहे तुमचा? 4 आहे, म्हणजे पहिल्या कक्षेमध्ये 2 आणि दुसऱ्या कक्षेमध्ये 2 इलेक्ट्रॉन. तुमचा मॅग्नेशियम आहे, मॅग्नेशियमचा ॲटॉमिक नंबर किती आहे तुमचा? 12, म्हणजे फर्स्ट सेलमध्ये 2 आणि सेकंड सेलमध्ये 8, सो 2 + 8 किती झाले? 10. आणि परत थर्ड सेलमध्ये तुमच्या 2 इलेक्ट्रॉन येणार आहे, म्हणजे ग्रुप 2च्या अल्कलाईन अर्थ मेटल जे आहे त्या अल्कलाईन अर्थ मेटल मध्ये काय आहे तुमच्या व्हॅलन्स इलेक्ट्रॉन 2 आहे आणि तो ग्रुप 2 आहे, लक्षात ठेवायचं. ग्रुप 1 मध्ये व्हॅलन्स इलेक्ट्रॉन 1 आहे तो ग्रुप 1 मध्ये, हा अल्कली मेटल आणि अल्कलाईन अर्थ मेटल याच्यावरच आधारित तुम्हाला काय विचारलेलं आहे तुमच्या exercise मध्ये हा प्रश्न इथे विचारलेला आहे. So this is a question number 1. काय आहे आपला question number? The number of electrons in the outermost shell of alkali metals. Alkali metal म्हणजे पहिल्या नंबरचं किती असतात तुमचे? 1. So answer is This one, alkaline earth metals have. आता अल्कलाइन अर्थ मेटल तुम्हाला दुसरा कॉलम सुद्धा दाखवला मी. हा, have valence electron 2. पहिल्या याच्यामध्ये सांगितलं तुम्हाला, हायड्रोजन सांगितला, तुमचा सोडियम सांगितला, सगळे शेवटच्या कक्षेमध्ये 1 1 सांगितला. तसं दुसऱ्याची व्हॅलन्सी 2, तर मग त्यांच्या काय आहे? This means that the position in the modern periodic table is in. तो ग्रुप कुठला आहे? येस, ऑब्विसली हा पहिला ग्रुप दाखवला होता की ज्याच्यामध्ये व्हॅलन्सी 1 असते आणि तो ग्रुप 1 होता. हा दुसरा ग्रुप दाखवला ज्याच्यामध्ये व्हॅलन्सी 2, प्रत्येकाच्या शेवटी 2 इलेक्ट्रॉन, म्हणजे काय झाला हा ग्रुप 2. मग कशामध्ये दाखवलेला आहे? It is nothing but a group 2. Group 16 नाही, पिरियड 2 नाही, डी ब्लॉक नाही, काहीच नाही, फक्त ग्रुप 2 लक्षात ठेवायचं आहे. त्यांनी काय सांगितलं? This means that their position in the modern periodic table is in. तुम्हाला कन्फ्युज करण्यासाठी काय काय दिलं बघा, त्यांनी ग्रुप शब्द दिलेला आहे, पिरियड्स दिलेला आहे, ग्रुप 16 दिलेला आहे, डी ब्लॉक दिलेला आहे, पण आपण लक्षात ठेवायचं ग्रुप 2 लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने फर्स्ट आणि सेकंड क्वेश्चनचा आन्सर मी इथे क्लिअर केलेला आहे. Let's move to the next question. So next question तुमच्यासमोर आहे, molecular formula of the chloride of an element X is XCl. हा एक फॉर्म्युला दिलेला आहे. ओके, मग आता हे सगळे टाकून बघायचे याला काय काय मॅच होतंय. एक तर काय करू शकतोय, XCl या एक्सच्या ऐवजी एक टाकून बघायचा, मग आपण NaCl तयार करू शकतो. दुसरा MgCl, magnesium chloride, sodium chloride, AlCl. आता AlCl नाही, AlCl2 असतं ऍक्च्युली, म्हणजे हे आन्सर आपलं कट झालेलं आहे, इथं AlCl2 असतं. त्यानंतर सिलिकॉन SiCl2, SiCl2 पण नसतं. ठीक आहे, हे आन्सर पण मला वाटत नाही, SiCl2 नाही. ठीक आहे, सो राहिले आपल्या दोघांमध्ये, या दोघांमधलाच कुठला तरी आन्सर असतं, कारण याचा फॉर्म्युला AlCl2 आणि SiCl, समजा आपण Cl म्हणतायत ना, Cl silicon chloride. ठीक आहे, चला आपण समजून घेऊया. This compound is a solid having high melting point. Solid असतो, हा सॉलिड. आता सोडियम आणि मॅग्नेशियम दोघं पण सॉलिड आहे, मेल्टिंग पॉईंट हाय आहे. Which of the following elements be present in the same group as X? हा, एक्स ज्या ग्रुपमध्ये प्रेझेंट आहे, एक्स म्हणजे कुठला रे, जिथं तुमचा हा ए दाखवलेला आहे, एक्स म्हणजे समजा सोडियम किंवा मॅग्नेशियम प्रेझेंट आहे. Which of the following element is present in the same group of X? त्या एक्सच्या ग्रुपमध्ये सेम इलेमेंट प्रेझेंट आहे, मग कुठला येईल? सोडियम क्लोराईड, कारण सॉलिड स्टेटमध्ये तो असतो. मग आता बघा, तुम्ही म्हणाल की टीचर याचा आन्सर कसं आलं, परत जायचं आपल्या पिरियॉडिक टेबलमध्ये, दिलंय बघा इथे सोडियम क्लोराईड त्याच ग्रुपमध्ये, हा XCl दिलं होतं ना, त्याच ग्रुपमध्ये तो प्रेझेंट आहे, ग्रुप 1 मध्ये प्रेझेंट आहे. आता मॅग्नेशियम काय आहे तुमचा अल्कलाइन अर्थ मेटल आहे, तो ग्रुप 2 मध्ये प्रेझेंट आहे, आपल्याला त्याच ग्रुपमध्ये पाहिजे. आणि त्याचं हे जे आहे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन का पण काय आहे, 1 आहे आणि तो सॉलिड स्टेटमध्ये आहे. सो आपला आन्सर काय येणार आहे, sodium chloride. Okay, let's move to the next question. पुढचा क्वेश्चन तर खूपच सोपा आहे. In which block the modern periodic table the non metal are found? तुम्हाला ऑलरेडी मी खूप डिटेलमध्ये समजावून सांगितलं आहे की मेटल कुठले, नॉन मेटल कोणते आणि मेटलॉइड कुठले. जे तुम्हाला ब्ल्यू कलरचे दिसतात ते सगळे मेटल आहे. आणि तुमचे जे ब्लॉक आहे, ब्लॉक पण समजावून सांगितलं आहे, S block, P block, D block आणि खाली एफ ब्लॉक, लॅन्थनाइड आणि ॲक्टेनाइड. मग त्यांनी विचारलं मेटल, मेटल म्हणजे कुठले तुमचे हे एस ब्लॉकमध्ये पण येतील आणि डी ब्लॉकमध्ये पण येतील. मेटलॉइड हे क्रॉस क्रॉसमध्ये म्हणजे तुमचे तो पी ब्लॉकमध्ये येईल. आणि नॉन मेटल, नॉन मेटल सगळे ह्या सेक्शनमध्ये आहे. हा ब्लॉक कोणता तुमचा? पी ब्लॉक. किंवा तुमचा जो पिरियॉडिक टेबल आहे त्या पिरियॉडिक टेबलमध्ये सुद्धा तुम्ही लक्षात ठेवू शकता पिरियॉडिक टेबल मधून की तुमचे हे बघा, हा तुमचा एस ब्लॉक, हे पेपरच्या दृष्टीने अशाच पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. हा तुमचा एस ब्लॉक आहे, हा तुमचा एस ब्लॉक आहे, हा तुमचा पी ब्लॉक आहे, हा तुमचा मधला डी ब्लॉक आहे आणि खालचा एफ ब्लॉक, लॅन्थनाइड आणि ॲक्टेनाइड. खालचा तळाचा ते लक्षात ठेवणार तुम्ही. मग इकडं सगळे काय आहे? मेटल इथे पण आहे, इथे पण आहे. इथे हे झिगझॅग झिगझॅग दिसत आहे ते तुमचे काय आहे? मेटलॉइड. जे मेटल आणि नॉन मेटल दोघांच्या प्रॉपर्टी दाखवतात त्याला काय म्हणतो आपण? मेटलॉइड म्हणतो. आणि हे उरलेले सगळे नॉन मेटल, जे मेटलच्या प्रॉपर्टी शो करत नाही ते काय ऑक्सिजन वगैरे, जे लस्टर दाखवत नाही, डक्टाईल नाही वगैरे, हे सगळे नॉन मेटल. मग हे नॉन मेटल कुठल्या ब्लॉकमध्ये आहेत? हे सगळे हे आहे तुमचे पी ब्लॉकमध्ये. कुठल्या? पी ब्लॉकमध्ये. मग आपला प्रश्न काय आहे रे जरा समजून घेऊया. मेटल विचारलं की नॉन मेटल विचारलं, चला समजून घेऊया. तर पिरियॉडिक टेबल तुमच्या डोळ्यासमोर असेल ना, कुठल्याही प्रश्नाचं उत्तर तुम्ही इझिली देऊ शकतात. हा, in which of the modern periodic table the non metals are found? Non metal विचारले, इकडे मेटल्स, हा एस, इथे एस ब्लॉक होता, नंतर इथे डी ब्लॉक होता, इथे पी ब्लॉक होता आणि खाली एफ ब्लॉक होता. आठवतं तुम्हाला? मग ह्या दोघांमध्ये पण काय आहे? मेटल. इथे झिगझॅग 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 असे मेटलॉइड आहे आणि पी ब्लॉकमध्ये काय आहे तुमचे हे उरलेले इकडे नॉन मेटल होते. सो कुठला ब्लॉक आहे तुमचा? P block. P block काय येईल तुमचा? P block. So अशा पद्धतीने सेकंड क्वेश्चन पण आपला इथे झालेला आहे. Let's move to the third question. अशा पद्धतीने लक्षात ठेवायचे सगळे आन्सर्स. स्टुडंट, आता आपण जाणार आहोत क्वेश्चन नंबर 3 कडे. क्वेश्चन नंबर 3 जो आहे तो पेपरला तुम्हाला एकूण 4 मार्क्ससाठी विचारला जाऊ शकतो. अशा पद्धतीचे प्रश्न बोर्डाच्या पेपरला हमखास आतापर्यंत विचारले गेलेला आहे. So it's very important, IMP question आहे, कुठेतरी मार्क करून घ्या. ठीक आहे, अशा पद्धतीचे प्रश्न बऱ्याचदा विचारला गेलेला आहे, विचारलेच आहे. हा पण प्रश्न विचारला गेलेला आहे. An element has its electronic configuration 282. एक एलिमेंट आहे त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय दिलेलं आहे? 282. म्हणजे पहिला जी शेल आहे, पहिल्या शेलमध्ये आहे तुमचे 2 इलेक्ट्रॉन्स, दुसऱ्या शेलमध्ये आहे तुमचे 8 इलेक्ट्रॉन्स, अशा पद्धतीने 8, 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8 इलेक्ट्रॉन आहे. आणि शेवटच्या शेलमध्ये तुमचे 2 इलेक्ट्रॉन्स आहे. 2 8 2 आहे. What is the atomic number of this element? मग आता ॲटॉमिक नंबर कसा काढायचा? यांची ॲडिशन करा, झाला तुमचा ॲटॉमिक नंबर. 2 प्लस 8 किती झाले? 2 8 2, 2 8 2, 2 प्लस 8 10 प्लस 2 12. 12 काय झाला त्याचा ॲटॉमिक नंबर? कुठला झाला atomic number? So what is the atomic number of this element? Atomic number is 12. Atomic number of this element is 12 आहे. पुढे, what is the group of this element? मग ह्या एलिमेंटचा ग्रुप आहे. मग तुम्हाला एक ट्रिक सांगते, आता ही ट्रिक तुम्ही लाईफ टाईम लक्षात ठेवायची पिरियॉडिक टेबलच्या बाबतीत. काय ट्रिक आहे? जर तुम्हाला ग्रुप जर विचारला ना, तर त्याच्या शेवटच्या कक्षेत किती इलेक्ट्रॉन आहे तोच त्याचा ग्रुप असतो. मग याच्या शेवटच्या याच्यामध्ये व्हॅलन्स इलेक्ट्रॉन किती आहे तुमचे? 2. मग जर तुम्हाला कुठेही कधीही विचारलं ग्रुप, डोळे बंद करून लिहायचं, ग्रुप विचारलं ना, तर शेवटचे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन किती आहे तेवढे मोजायचे आणि तोच त्याचा ग्रुप. मग शेवटचे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन किती आहे तुमचे? 2. म्हणजे याचा ग्रुप काय किती असणार आहे त्याचा? What is the what to which period does the element, हां सॉरी आपला B, what is the group of this element? Group विचारलाय ना, so group is a 2, group is 2. He trick कशा बाबतीत? ग्रुपच्या बाबतीत. आता ग्रुपच्या बाबतीत तुम्हाला पिरियडिक टेबल काढून पण दाखवते मी तुम्हाला. To which period does this element? आता पिरियड जर विचारलं, ग्रुप विचारलं तर व्हॅलन्स इलेक्ट्रॉन लिहायचं, पण पिरियड विचारलं तर शेल्स मोजायच्या. के एल एम, किती शेल्स आहेत? 1 2 3, 3 शेल्स आहेत. 3 शेल्समध्ये इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन दिलेलं आहे. मग याचा पिरियड किती येईल? पिरियड येईल त्यांचा 3, थर्ड पिरियड, थर्ड किंवा 3 period. To which period does this element belong? हा एलिमेंट कुठल्या पिरियड मधला आहे? तिसऱ्या पिरियडमध्ये. ठीक आहे, चला आपण जरा जाऊन चेक करूया आपला आन्सर हे सगळे बरोबर आहे की नाही पिरियॉडिक टेबलच्या हिशोबाने. पिरियॉडिक टेबल आपल्या डोळ्यासमोर कंटिन्यू त्याच्यासाठी पाहिजे. हा आहे तुमचा पिरियॉडिक टेबल. ठीक आहे, हा तुमचा पिरियॉडिक टेबल आपल्याला त्यांनी अशा पद्धतीने दिलेला आहे. आणि त्यांनी काय केलं होतं, आपल्याला एका एलिमेंटचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन दिलं होतं 2 8 2. काय दिलं होतं? 2 8 2. मग आपण त्याचा ॲटॉमिक नंबर किती काढला? 12. मग ॲटॉमिक नंबर 12 असणारा एलिमेंट कुठला आहे? सापडला आपल्याला मॅग्नेशियम, की ज्याचा ॲटॉमिक नंबर काय आहे? 12. त्यांनी विचारलं आपल्याला त्याचा ग्रुप कुठला आहे. ग्रुप म्हणजे काय सांगितलं? त्याच्या शेवटच्या शेलमध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहे? 2. म्हणून याचा ग्रुप काय झाला? हा बघा, याच्या व्हॅलन्स इलेक्ट्रॉन 1 आहे म्हणून याचा ग्रुप 1, याचे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन 2 आहे म्हणून याचा ग्रुप 2. हे तुम्हाला ट्रिक पण सांगितली होती. त्यानंतर तुम्हाला विचारलं हा कोणत्या पिरियडमध्ये आहे, पिरियड काय आहे त्याचा, पिरियड कसं लक्षात ठेवायचं? First shell, second shell, third shell. Period म्हणजे काय? तुमचे जे हॉरिझॉन्टल लाईन्स आहेत, या ज्या हॉरिझॉन्टल लाईन आहे, या ज्या हॉरिझॉन्टल लाईन आहे याला काय म्हणत असतो आपण? पिरियड्स म्हणत असतो. मग ही फर्स्ट लाईन, ही सेकंड लाईन, ही थर्ड लाईन, म्हणजे ही कुठल्या पिरियडमध्ये आहे?
ही थर्ड पिरियडमध्ये तुमचं मॅग्नेशियम कुठल्या पिरियडमध्ये आहे? या फर्स्ट, सेकंड, थर्ड, थर्ड पिरियडमध्ये. मग पिरियड काढायचं असेल तर तुम्ही काय लक्षात ठेवायचं? व्हॅलन्स, त्याच्या शेल्स मोजायच्या 1, 2, 3. आणि जर ग्रुप लक्षात ठेवायचा आहे, ग्रुप लक्षात ठेवायचं असेल तर काय लक्षात ठेवायचं तुम्ही? ग्रुप लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला त्याचे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन माहिती असणं हे गरजेचं आहे. ठीक आहे. चौथा प्रश्न पण बघूया. हा आपला क्वेश्चन होता, हा आपला क्वेश्चन होता. ठीक आहे. सो फर्स्ट प्रश्न, फर्स्ट जो क्वेश्चन आहे, फर्स्ट क्वेश्चनचं काय answer? What is the atomic number of this element? The atomic number is 12. First answer मिळालं. What is the group of this element? Group of the element valence electron किती आहे? 2. म्हणून काय झालं याचा ग्रुप 2. आन्सर पूर्ण वाक्यातल्या. ठीक आहे. The group of this element is group 2. पुढे टू which period? Period काय सांगितलं? हॉरिझॉन्टल लाईन 1, 2 आणि 3. कशामध्ये? थर्ड पिरियडमध्ये. काय आहे तो? थर्ड पिरियडमध्ये आहे तुमचा मॅग्नेशियम. ओके. त्यानंतर चौथा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, with which of the following element would this element resemble? म्हणजे याच्यासारखाच दुसरा एलिमेंट तुम्हाला कुठला आहे? एकूण 4 एलिमेंट दिलेला आहे. सोडियम त्याचा ॲटॉमिक नंबर 7 दिलेला आहे, बेरेलियम दिलेला आहे 4, आर्गॉन दिलेला आहे 18 आणि क्लोरीन दिलेला आहे 17. मग आता 2 बघा, एक तुम्हाला ट्रिक सांगू का? इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनची ट्रिकने पण तुम्ही काढू शकतात आणि पिरियडिक टेबल जर डोळ्यासमोर आणून तशा पद्धतीने सुद्धा लक्षात ठेवू शकतात. आता सोडियम आहे, सॉरी, हा काय आहे तुमचा? नायट्रोजन आहे. मग नायट्रोजनचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय येईल तुमच्या? नायट्रोजनचं 2, पहिल्या याच्यामध्ये 2 इलेक्ट्रॉन आणि दुसऱ्या कक्षेमध्ये 5, म्हणजे हे तर येणार नाही. इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन सेम नाहीये, सारखा सारखं येणार नाही, म्हणजे हे आन्सर कट झालं. त्यानंतर बेरेलियम आहे, बेरेलियम, मग बेरेलियमचं इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन पहिल्या याच्यात 2 आणि दुसऱ्या याच्यात 2, मग झालं ना, सगळ्या शेवटच्या याच्यात व्हॅलन्स 2, म्हणजे हेच आन्सर येणार आहे. हे एक लक्षात ठेवायचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन म्हणून. आर्गॉन, आर्गॉन हा तर काय आहे? इनर्ट गॅस आहे, राजवायू आहे. सो 2, 8 आणि 8, 8 आणि 2 10 2 10 8 18, 18, डायरेक्ट त्याचं ऑक्टेट कंप्लीट आहे. आणि क्लोरीन, क्लोरीनचं काय येईल रे तुमचं? क्लोरीनचं 2, 8 आणि 7 येणार आहे. 10 + 10 7. सो हे दोन्ही आन्सर पण कट होतील. मग इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कोणा शेवटचे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन कोणते सेम येतात? याचे बेरेलियमच्या शेवटच्या 2 इलेक्ट्रॉन येतात व्हॅलन्स इलेक्ट्रॉन. त्याच पद्धतीने याच्या पण याच्यात काय येतात? शेवटचे 2 इलेक्ट्रॉन. ह्याच पद्धतीने तुम्ही इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनच्या साहाय्याने सुद्धा आन्सर काढू शकतात. किंवा तुमचा पिरियॉडिक टेबल जो आहे तो पिरियॉडिक टेबल जर तुम्ही डोळ्यासमोर आणला अशा पद्धतीने, बघा काय काय दिलेलं बघा, हा काय आहे तुमचा मॉडर्न पिरियॉडिक टेबल आहे. आणि त्यांनी आपल्याला काय दिलेलं आहे? आपल्याला दिलेलं आहे त्यांनी मॅग्नेशियम. काय दिलं आहे? मॅग्नेशियम हा दिलेला आहे. हा आपल्याला इथे मॅग्नेशियम त्यांनी दिलेला आहे. मग मॅग्नेशियमशी सारखा सारखा विचारला. आता पहिला त्यांनी काय दाखवला? नायट्रोजन. हा नायट्रोजन तर इकडे पडलेला आहे, याचा आणि याचा काहीच रिलेशन नाहीये. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा काय दिलेला आहे त्यांनी अजून आपल्याला? आर्गॉन दिलेला आहे. आर्गॉन हा तर क्रिया तुमचा हा बघा हा इनर्ट गॅस आहे, त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन तो पण तिकडे इनर्ट गॅस आहे तो 18 नंबरच्या याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर पुढे अजून काय दिलेलं आहे? क्लोरीन दिलेलं आहे. क्लोरीन पण तुमचा हॅलोजन फॅमिलीचा आहे तो पण, म्हणजे हे तिघं. आणि दुसरं पुढचं काय दिलं आहे? बेरिलियम दिलं आहे ना. हा, बेरिलियम हे मात्र बघा हे एकाच याचे आहे आणि याचे पण व्हॅलन्स इलेक्ट्रॉन 2 2 आहे आणि याचे पण काय आहे? 2 8 2. व्हॅलन्स इलेक्ट्रॉन किती आहे? 2 2 आहे. म्हणून हे दोघं सेम सेम आहे. हे दोघं सेम सेम. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन वरून पण लक्षात ठेवा आणि असं पण लक्षात ठेवा की अरे हे तर इकडे पडलेले आहेत, याचा आणि याचा काय रिलेशन, हे एकाच याच्यातले आहे म्हणून आन्सर आपलं हे येणार आहे. सो अशा पद्धतीने हा जो exercise आहे तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने मी नीट समजावून सांगते आहे. आता हा आपला exercise होता. पुढचा जो क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 4, आपण तो पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. ठीक आहे, कसा वाटला आजचा exercise? Bye everyone. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नवीन कोणी असेल चॅनलवरती अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण फ्री ऑफ कॉस्ट आहे सबस्क्राईब करणं, लाईक करणं, तर कंजूसपणा करू नका. Bye everyone.